नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दैनिक चालू घडामोडी सात मार्च दोन हजार तेवीसच्या. चला तर सुरुवात करूया आजच्या पहिल्या घडामोडीला. जलशक्ती मंत्रालयातर्फे स्वच्छ सुजल शक्ती सन्मान दोन हजार तेवीसचे आयोजन करण्यात आले आहे. जलशक्ती मंत्रालयाने ग्रामीण जल आणि स्वच्छता क्षेत्रातील महिला चॅम्पियन्सचा गौरव करण्यासाठी आयोजित केलेला स्वच्छ सुजल शक्ती सन्मान दोन हजार तेवीस या कार्यक्रमाला भारताच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू उपस्थित होत्या. आंतरराष्ट्रीय महिला दिनापूर्वी आयोजित केलेला हा कार्यक्रम स्वच्छ भारत मिशन ग्रामीण जलजीवन मिशनच्या अंमलबजावणीत तळागाळात महिलांनी केलेल्या अपवादात्मक आणि अनुकरणीय कार्याचा सत्कार करण्यासाठी होता. बघूया आजची दुसरी घडामोड. महाराष्ट्रातील चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यांना जोडणाऱ्या महामार्गावर जगातील पहिला दोनशे मीटर लांबीचा बांबू क्रॅश बॅरियर बसवण्यात आला आहे. महाराष्ट्रातील चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यांना जोडणाऱ्या महामार्गावर जगातील पहिला दोनशे मीटर लांबीचा बांबू क्रॅश बॅरियर बसवण्यात आला आहे. बाहुबली नावाच्या बांबू क्रॅश बॅरियरचे इंदूरमधील पिथमपूर येथील नॅशनल ऑटोमोटिव्ह टेस्ट ट्रॅक सारख्या विविध सरकारी संस्थांमध्ये कठोर चाचणी करण्यात आली. रुरकी येथील Central Building Research Institute C B R I येथे आयोजित केलेल्या फायर रेटिंग चाचणी दरम्यान याला वर्ग एक म्हणून रेट केले गेले आणि नितीन गडकरी यांच्या नेतृत्वाखाली रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार इंडियन रोड काँग्रेसनेही याला मान्यता दिली आहे. बघूया आजची तिसरी घडामोड. दोन हजार चौदा पंधरापासून नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील एन डी ए सत्तेवर आल्यापासून भारताचे दरडोई उत्पन्न दुप्पट होऊन एक लाख बहात्तर हजार रुपये झाले आहे. दोन हजार चौदा पंधरापासून नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील एन डी ए सत्तेवर आल्यापासून भारताचे दरडोई उत्पन्न दुप्पट होऊन एक लाख बहात्तर हजार रुपये झाले. परंतु असमान उत्पन्न वितरण हे एक आव्हान राहिले आहे. राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय एन एस ओनुसार सध्याच्या किमतींनुसार वार्षिक दरडोई निव्वळ राष्ट्रीय उत्पन्न दोन हजार बावीस ते तेवीसमध्ये एक लाख बहात्तर हजार रुपये असा अंदाज आहे, जो दोन हजार चौदा ते पंधरामध्ये शहाऐंशी हजार सहाशे सत्तेचाळीस रुपये होता, ज्यामध्ये सुमारे नव्याण्णव रुपयांची वाढ सूचित होते. वळूया आजच्या चौथ्या घडामोडीकडे. नाडा आणि N C E R T यांनी शालेय मुले आणि शिक्षकांमध्ये मूल्य आधारित क्रीडा शिक्षण मजबूत करण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. National anti doping agency NADA युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या अंतर्गत आणि National Council of Educational Research and Training N C E R T ने शालेय मुले आणि शिक्षकांमध्ये मूल्य आधारित क्रीडा शिक्षण मजबूत करण्यासाठी सामंजस्य करार केला आहे. या सामंजस्य कराराद्वारे हाती घेण्यात येणाऱ्या प्रमुख उपक्रमांमध्ये क्रीडा मूल्ये आणि नैतिकतेवर सुलभ स्वरूपात ई सामग्री विकसित करणे, समाविष्ट आहे. सामंजस्य कराराअंतर्गत प्रत्येक वर्गात युनेस्को मूल्य आधारित क्रीडा शिक्षण टूलकिटचा प्रचारही केला जाईल. वळूया आजच्या पाचव्या घडामोडीकडे. शास्त्रज्ञांनी पृथ्वीच्या गाभ्यामध्ये पाचव्या थराच्या अस्तित्वाची पुष्टी केली आहे. पृथ्वीच्या भूगर्भशास्त्रातील रहस्ये उलगडण्याचा प्रयत्न करणाऱ्या संशोधकांनी ग्रहाचा पाचवा थर उघड केला आहे. भूकंपामुळे निर्माण झालेल्या भूकंपाच्या लाटांमुळे पृथ्वीच्या आतील गाभ्याचा सर्वात खोल भागांबद्दल नवीन अंतर्दृष्टी उघड झाली. पाचवा थर लोह आणि निकेलचा बनलेला आहे. त्याच सामग्रीमध्ये उर्वरित आतील गाभा समाविष्ट आहे. वळूया सहाव्या घडामोडीकडे. विनोद कुमार शुक्ला यांना साहित्यातील आजीवन कामगिरीसाठी आंतरराष्ट्रीय साहित्यातील कामगिरीसाठी नाबोकोव्ह पुरस्कार मिळाला आहे. विनोद कुमार शुक्ला यांनी नौकर की कमीज एकोणीसशे एकोणऐंशी सारख्या प्रशंसित कादंबरी आणि सब कुछ होना सारख्या काव्यसंग्रहांची अनेक दशके रचल्यानंतर साहित्यातील जीवनगौरव कामगिरीसाठी आंतरराष्ट्रीय साहित्यातील कामगिरीसाठी पेन नाबोकोव्ह पुरस्कार जिंकला, जो जगभरातील सर्वात प्रतिष्ठित साहित्य पुरस्कारांपैकी एक आहे. बचा रहेगा एकोणीसशे ब्याण्णव हा पुरस्कार दरवर्षी पेन अमेरिकातर्फे दिला जातो. वळूया पुढील घडामोडीकडे. I L O UNICEF अहवालानुसार एकतीस भारतीय राज्यांना P M care for children योजना लागू केली आहे. मुलांसाठी सामाजिक संरक्षणावरील I L O युनिसेफच्या अहवालात म्हटले आहे की एकतीस भारतीय राज्यांनी दहा हजार सातशे त्र्याण्णव पूर्ण अनाथ म्हणजेच आई वडील दोन्हीही गमावलेली मुले आणि एक लाख एकावन्न हजार तीनशे बावीस अर्ध अनाथ साथीच्या आजारादरम्यान राष्ट्रीय P M care for children योजना लागू केली आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. अर्थातच व्हिडिओ लाईक केल्याबद्दल धन्यवाद.